हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे आणि आमचा ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तर आज आम्ही जातोय आमच्या गावी म्हणजे अलिबागला. आमच्या गावी काय आहे आज तुम्हाला माहिती आहे का? मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आम्ही अलिबागमध्ये पोहोचलोय. तर आता आम्ही लावणीची तयारी सुरू केली आहे. तर चला लावणी करायला, चला माझ्यासोबत.
चला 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 दीदी जा घेऊन.
चला चला, उडवायचं.
तर मित्रांनो नमस्कार. मागच्या वेळी आपल्याबरोबर मुठ्या म्हणून आरोही होती, पण आपल्याकडे यावर्षी नैतिक मुठ्या म्हणून आलेला आहे. मुठ्या म्हणजे हे जे भाताचे आम्ही वाण करून ठेवलेले आहेत ते वाण पूर्ण शेतामध्ये पसरून घेण्याचं काम ह्या मुठ्यांचं असतं. तर त्या मुठ्या आम्ही घेऊन चाललो आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ बघा, कशी वाटली ती सांगा. चला,
वाटण जातीया रे दादा, वाटण जातीया रे दादा, वाटण जातीया रे दादा, वाटण जातीया रे दादा.
या शेतामध्ये पण आता लावणी होणार आहे. तर लोकांना हे जे काय मुठं ठेवले आहेत आम्ही बांधून भात, हा आरोही सगळ्या शेतामध्ये थोडं थोडं पसरून घेईल आणि मगच त्यांना जरा लावण्यासाठी सोपं होईल. आरोही आज मुठ्याचं काम करते. तर बघा आरोही, दाखव मुठ्याचं काम. इकडे इकडे एक टाक, ह्याच्यावर टाक, वर इथे टाक. आणि हा आता आरोही आणि प्राचीने सगळा मोर्चा सांभाळलेला आहे इथला.
राहिलं बघा.
आणि आरोही शिकते लावायला, पण तिला थोडं जमत नाहीये, पण होईल. उलटा बघाड.
आता माझे पप्पा सुद्धा लावणी करायचं ट्राय करतायत.
विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
विठ्ठलाच्या पायी विठ्ठल झाली भाग्यवंत.
आणि मित्रांनो, हे जे आहे हे असं घेऊन हा जो अंगठ्यासोबत असा जमिनीत गाडायला लागतो तेव्हाच हा भात लागतो. बघताय आत्ता ते थोडे वाकडे पडतात, पण जर उद्याला येऊन बघितलं तुम्ही तर हे पुन्हा सरळ झालेले असतील. आणि ह्या मुठ्यांनी काम बरोबर केलेलं नाहीये, हाताला मुठे येत नाहीये.
कुठं झाली? तुझ पाहतो मी आता पाहतो. <laughs> एवढी व्हिडिओ काढते.
हा जोरात सांग, कुठे चाललोय? फिरायला नाही, घरी चाललोय ना? चला घरी, बाय करा, बाय करा इकडे कॅमेऱ्यामध्ये, कॅमेऱ्यात बाय करा. इथे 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 कॅमेरा आहेत.
Bye bye.
चला चला.
सांग माझे रुक्मिणी आईला, सांग माझे रुक्मिणी आईला, सांग रुक्मिणी आईला, सांग रुक्मिणी आईला. पंचमीचे सणाला आई ये मला नेवाला, पंचमीचे सणाला आई ये मला नेवाला, पंचमीचे सणाला आई ये मला नेवाला, पंचमीचे सणाला आई ये मला नेवाला. पंढरपुरीचा न गिरजा तुझेच ग माहेरचा, पंढरपुरीचा न गिरजा तुझेच ग.
तर मित्रांनो, फायनली आपल्या शेतातली लावणी ही कंप्लीट झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या शेतामध्ये पूर्ण असं गवताचे एक सुंदर अशी रांग आणि सुंदर असं नजारा इथे तुम्हाला दिसत आहे. लावणीची पूर्ण प्रोसेस पूर्ण झालेली आहे. जे काय लावून भात आहे तो तुम्हाला असा आडवा दिसतोय, तो 2-4 दिवसात असा उभा होईल, त्याचा मूळ घट्ट होतील आणि त्यानंतर ही रोपं बहर घेतील. तुम्हाला आम्ही वेळोवेळी कळवतच राहू. पण तुम्हाला ही लावणीची व्हिडिओ कशी वाटली ते आम्हाला नक्कीच सांगा. धन्यवाद, धन्यवाद.